नमस्कार. ही रानावनातली भाजी आहे. ती धुवून घेतली साफ करून. तर आता त्यातले कोंब काढू आपण. कोंब काढले तर ठीक आहे, नाही तर मग भाजी कडवाट होती. त्यासाठी अशी साफ करून घ्यायची. तर ही बारीक करून घ्यायची. पातळ पानं असतात ते, काय मोठी मोठी पानं झाली तरी चालते, त्याचं काय एवढं नाही विशेष. छान भाजी होते ही, सहसा भेटतच नाही कुठं, चुकून वाकून भेटते. ते आता आम्ही बनवणार आहे. कोण लाल तिखटाचं बनवतं, कोणी हिरव्या मिरचीचं बनवतं, तुमच्या आवडीनुसार बनवायचे. अशी कापून घ्यायची भाजी, छान होती चवीला तर लय भारी लागते, पौष्टिक आहे, आयुर्वेदिक आहे. घेतली आपण, तर आपण कढई ठेवूया गॅसवर. आता मी कढई तापाय ठेवली.
हा.
2 चमचे तेल घालू.
काय?
जिरे टाकू, थोडा हिंग टाकू, कांदा लालसर चांगला भाजून घ्यायचा आहे. हे लालसर झाला ना, आता पूर्ण कलर बदललेला आहे. आता आपण लसणाचे तुकडे केलेत असे, ते टाकूया. हळद थोडी, गोडा मसाला गरम, त्यात डाळ टाकूया. मुगाची डाळ टाकली मी. एक अर्धा तास भिजत ठेवायची पहिली. असं हे करायचं, चांगलं परतून घ्यायचं. कोण लाल तिखट टाकतं, मी मिरचीचे तुकडे केलेत असे, आपल्या चवीनुसार टाकायचे मिरची, किती तिखट पाहिजे ते. कोण लाल टाकतं, कोण हिरवी मिरची टाकतं. मी तुकडे करून घेतलेले. त्यात भाजी टाकायची. हे हादग्याची पानं, हादग्याची पानं आहे. भाजी अशी परतायची. परतून झाली, टाकायचं चवीनुसार.
ह्याला एक वाफ काढू आपण. वाफ आलेली आहे. आपण थोडी कोथिंबीर टाकू, कारण भाजी तयार झालेली. त्याचे ते बुडके हिरवे आहेत ना, ते शिजले. असे हलवून हे करून बघायचं, शिजले की गॅस बंद करायचा. अशी आहे हादग्याची भाजी, 2 मिनटात तयार. बनवून बघा, तुम्हाला बी नक्की आवडेल. खायला खूप छान आहे. झाली भाजी तयार.